एकदा भगवत कार्याची charcha baithak सुरू होती. त्या बैठकीत महानत्यागी baba jumdevji उपस्थित होते. त्या ठिकाणी दोन व्यक्ती खूप दारू पिऊन आले आणि भगवंताला व बाबाला खूप वाईट शब्दात बोलत होते. त्या बैठकीतील काही सेवकांना याचा खूप राग आला आणि ते त्या व्यक्तींना मारायला उठले. त्या वेळेस बाबांनी त्या सेवकांना मार्गदर्शन केले. बाबा, तुम्ही का उभे झाले? सेवक, ते व्यक्ती भगवंताला व तुम्हाला वाईट शब्दात बोलत आहे. बाबा, ते मला आणि माझ्या भगवंताला वाईट शब्दात बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे. मला याचा राग नाही आला, मग तुम्हाला का राग आला? याचाच अर्थ की तुम्ही भगवंताच्या चरणी मेले नाही. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना मिळेल. तुम्ही शांत बसा आणि चर्चा बैठकीतील अनुभव ऐका. हे ऐकून सेवक शांत बसले. थोड्या वेळात त्या दोन्ही व्यक्तीचे आपसात खूप भांडण झाले आणि त्या दोघांनी एकमेकांना इतके मारले की रक्त बंबाल झाले आणि बेशुद्ध पडले. या अनुभवातून सेवकांना इतकेच सांगू इच्छितो की बाबांच्या शिकवणीप्रमाणे ज्याच्या कर्माची शिक्षा त्याला नक्कीच मिळेल. त्याकरिता आपण सेवक आपसात वाद करून आपली एकता भंग करू नका. मानव धर्माच्या शिकवणीप्रमाणे चाला. आपला भगवंत जागृत आहे. पंडित धीरेंद्र शास्त्री यांनी जे वक्तव्य केले त्याच्या विरोधात आपण सर्व सेवक आपसातले सर्व मतभेद विसरून एक झालो. आपण baba jumdevji यांचे सेवक म्हणून एक झालो आणि भगवंताला विनंती केली. त्याचे परिणाम आपल्याला दिसले. त्या महाराजाला त्याची चूक लक्षात आली आणि तो आपल्या भगवंत आणि baba jumdevji यांच्या पुढे मला हा आपल्या सेवकांसाठी खूप मोठा अनुभव आहे आणि हीच एकता जर आपण टिकून ठेवली तर आपण एक दिवस बाबांचे जे स्वप्न होते कलियुगात सतयुग निर्माण करणे हे आपण पूर्ण करू शकतो. नमस्कार जी.